जय महाराष्ट्र. बसा बसा, कन्क्लूड करा जरा प्रसादजी.
मला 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 म्हणजे या विषयामध्ये मी जसं पहिलंच आपल्याला म्हटलं की संविधान, देश या सर्व विषयासाठीच हे बिल आहे आणि हे बोलत असताना एक विषय मी सभागृहापुढे मांडला ज्याला चुकीचं मीडियाच्या माध्यमातून, लोकांच्या माध्यमातून लोकांमध्ये जाऊ नये, राज्यापुढे जाऊ नये म्हणून आपल्यासमोर पुन्हा एकदा ते मांडतो. मला हे म्हणायचं होतं की कम्युनिस्ट विचारधारा, लेफ्टिस्ट विचारधारा मारून शिवसेना मोठी झाली, शिवसेना वाढवली शिवसेना प्रमुखांनी. यामध्ये कुठलाच चुकीचा विषय नव्हता. जे जुने शिवसैनिक आजही जिवंत आहेत, रामदासभाई असतील, नारायण राणे असतील, दिवाकर रावते असतील, अनेक शिवसैनिक जे आज त्यांच्याबरोबर पण आहेत तेही हे कबूल करतील. आता ज्या विरोधी पक्षनेत्यांनी माझ्या याच्यावरती आक्षेप घेतला याबद्दल मी सन्माननीय अनिल परबांना सारखा सारखा सांगत होतो की तुम्ही याचं स्पष्टीकरण द्या, तुम्ही खऱ्या हाडाचे शिवसैनिक आहात, पण तेही उत्तर न देता अशा प्रकारे अशा चांगल्या बिलाला विरोध करून सभात्याग करण्याचा मी निषेध या सभागृहात करतो. याचा अर्थ तुम्ही डाव्या विचारसरणीला साथ देता, डाव्या विचारसरणीच्या बरोबर तुम्ही जाता आणि अशाच प्रकारच्या विधेयकाला तुम्ही विरोध करता, असा स्पष्टपणे माझा सभापतीमध्ये आरोप आहे. ज्या पद्धतीमध्ये एक सन्माननीय सदस्य म्हणाले की अमित भाई शाह महाराष्ट्रात आले आणि म्हणाले की बहात्तर टक्के नक्षलवाद मी मिटवला. मला आता या सभागृहात सांगायचं नाहीये, पण अनेक अधिकारी या अदृश्य गॅलरीमध्ये देखील बसले ज्यांनी कित्येक कित्येक प्रकारे लढून हा नक्षलवाद संपवण्याचा प्रयत्न केला. हा अमित भाईंनी सांगितलं सत्तर बहात्तर टक्के नक्षलवाद मिटवला, खऱ्या अर्थाने मिटवला. आणि सन्माननीय राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पण नक्षलवादाला मुख्य प्रवाहात आणून त्यांना नोकरी धंदे देऊन, व्यवसाय देऊन त्यांना नक्षलवादातून बाहेर काढण्याचं काम केलं. सभापती महोदय, अठ्ठावीस तीस टक्के जर नक्षलवाद राहिला असेल, सभापती महोदय अठ्ठावीस तीस टक्के जर नक्षलवाद राहिला असेल तर तो नक्षलवाद म्हणजे राक्षस आहे. एक राक्षसाचा थेंब पडला की दुसरा राक्षस निर्माण होतो. काय पुन्हा तुम्हाला तीस टक्क्यातून तीनशे टक्क्याचे नक्षलवादी तयार करायचे आहेत का, हा प्रश्न देखील मला विरोधकांना विचारायचा. सभापती महोदय, यामध्ये कुठलाही वैयक्तिक असा कुठलाही माझा माझी गोष्ट नाही. माझं एकच मस्त होतं, देह देव आणि धर्मासाठी आम्ही या राज्यासाठी, या देशासाठी आम्ही लढतो. आणि ह्याच माध्यमातून आता मी एक क्लिप पाहिली, मला सन्माननीय मिटकरी साहेबांनी क्लिप पाठवली. एक ज्येष्ठ स्वतःला म्हणणारे पत्रकार म्हणतात की आणीबाणीपेक्षा हे बिल म्हणजे फार काळा दिवस आहे. अहो, तुम्ही डाव्या विचाराच्या सरणीने चालणारे तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही देश आणि धर्म काय सांगता आणि राज्याची सुरक्षा काय सांगता? ज्या पद्धतीमध्ये सन्माननीय प्रवीण दरेकर साहेबांनी लव जिहादचा मुद्दा मांडला, सभापती महोदय आतापर्यंत दीडशे पेक्षा जास्त लव जिहादच्या केस मी सोडवलेला माणूस आहे.
ज्या पद्धतीमध्ये भावनिक होऊन तुम्हाला सांगतो सभापती महोदय, एखाद्या गरीब माणसाच्या घरातली मुलगी जेव्हा लव जिहाद मध्ये अडकते आणि तिला पोलीस स्टेशनला आणल्यानंतर आपल्यासारखा एखादा कार्यकर्ता तिकडे जातो आणि ती मुलगी, ताई आम्हाला चित्राताई या बाबतीत सांगू शकते, ती मुलगी आई वडिलांना सांगते की मी तुला ओळखत नाही, मी माझ्या ज्या जे मी केलंय ते योग्य केलंय. आणि मग त्या वेळेला त्या आई वडिलांची हतबलता आणि आपल्यासारख्या कार्यकर्त्याची हतबलता आपण म्हणतो आणि हे म्हणतात आम्ही जे करतो ते चुकीचं करतो. हे मिशन टार्गेट माध्यमातून केलं जातं. या बाबतीत मी मागे देखील सभागृहाला म्हटलंय, एखाद्या मुलीला लव जिहाद मध्ये फसवायचं असेल तर पंधरा ते वीस लाख रुपये लाख रुपये दिले जातात. मग त्याचं टार्गेट असतं मोबाईल दे, गाडी दे, गाडीवर फिरव.
थोडक्यात थोडक्यात.
आणि अशा पद्धतीमध्ये हे विचारधारा बदलायचं काम सभापती महोदय करत राहतात. आणि या माध्यमातून आपल्या तरुणांची दिशाभूल करायची, तरुणींची दिशाभूल करायची आणि फसवण्याचं काम सभापती महोदय करतात, याचा याचा आम्हाला विरोध आहे. आणि आज सभापती महोदय, सन्माननीय राज्यमंत्र्यांनी या सभागृहात जे बिल मांडलं, ज्या बिलच्या माध्यमातून सर्व संमतीने बत्तीस का पस्तीस सदस्यांच्या संमतीने या बिलाला पुढे आणलं, यामध्ये एकच उद्दिष्ट आणि एकच ध्येय होतं की अशा प्रकारच्या संघटना ज्या चालतात, ज्या संघटनांमध्ये जाऊन काम करतात. आज एकच उदाहरण सभापती महोदय पुन्हा एकदा मी तुम्हाला देतो. यामध्ये आता आषाढीची फार मोठी वारी झाली, त्या आषाढीच्या वारीमध्ये नक्षलवादी घुसल्याच्या बातम्या आल्या आणि खऱ्या अर्थाने त्यामध्ये काही लोकांनी, काही नेतृत्वानी टीका टिप्पणी देखील करण्याचं काम केलं. माझं म्हणणं होतं की हे टीका टिप्पणी करणं राजकारणाचं काम नाहीये. इंटेलिजन्स ब्युरो आहे, आयबी आहे, रॉ आहे, अनेक एजन्सी या राज्यामध्ये देशामध्ये काम करतात, ते त्यांच्या पद्धतीने काम करतायत. पण अशा पद्धतीमध्ये आमच्या सर्वांचा, महाराष्ट्राचा नव्हे, देशाचा नव्हे, जगाचा देव विठुरायाच्या पालखीमध्ये अशा प्रकारचे जर नक्षलवादी घुसून त्या वारीला जर गालबोट लावणार असेल तर ते महाराष्ट्र आणि देवेंद्र फडणवीसांचं सरकार कदापि सहन करणार नाही, हे देखील सभापती महोदय मी आपल्याला सांगतो. त्यामुळे सभापती महोदय, माननीय राज्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीमध्ये हे बिल मांडलं त्याचं मी पूर्णपणे समर्थन करतो. आणि आमचे मित्र सन्माननीय सचिन भाऊ अहिर यांनी यांनी एक कविता म्हटली, त्या कवितेचं उत्तर कवितेने जरासं देतो. त्या आपण आता यमक करू ना. देशप्रेमाचे सांज घालूनी तुमचे ढोंग गुन्हा करते, खरं तर सत्य तुम्हाला बोलायचं नाही, कारण राजकारण तुम्हाला करायचं असते. तुमचं बोलणं तर आमच्या मस्तकात जातं, तुमचं बोलणं तर आमच्या मस्तकात जातं, तुमची स्वप्नच मेलीत, म्हणून देशाच्या प्रगतीत देखील तुम्हाला काळोखच दिसतो. प्रश्न कितीही विचारा, उत्तरही देऊ आम्ही, मतभेदाचं काही नाही, पण तुमच्या वागण्याला आम्हाला त्रास होतोय. सभापती महोदय, पत्रकार, विद्यार्थी आज राज्य हे पाहतोय, हे कोणी गप्प बसणार नाहीत. माननीय मंत्री महोदय, तुमच्या बिलाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्याला माझा पाठिंबा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही आता शास बिल आले, अधिकार आहेच आहे, अधिकार आपले काही डावलत नाही, परंतु प्रश्न असा आहे की आपण एका आपण जरा याच्यातली सखोल माहिती घेतल्याच्या नंतर बसा जरा, आपण बसा मिटकरी साहेब, बसा जरा, आपण बसा खाली जरा. मंत्री महोदय इथे उपस्थित आहे. खालच्या सदनात देखील हे बिल चर्चेला आलं, तिथे काय झालं, कसं झालं याचा बी अभ्यास केला पाहिजे. त्यामुळे सत्ताधारी पक्षाने बिल आणल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आता सगळ्यांना जायची पण घाई आहे. तुम्हीच एकदा चार वाजता बंद करायचं असं सांगता, परत एकदा, आणि म्हणून ऐका जरा, हो वेगळं बिल आहे, वेगळं बिल आहे म्हणून याच्यात जॉईंट पार्लमेंटरी समितीने सुद्धा रिकमेंड केलेलं आहे. खालच्या सभागृहात जवळपास नव्वद टक्के बिल एकमताने मंजूर झालेलं आहे. त्याच्यामुळं सत्ताधारी पक्षाने जर बिल आणलेलं त्याच्यात काही उणीवा आहेत का असा त्याचा अर्थ निघतो, असा अर्थ त्याचा निघतो. आता अधिकचा आणखी मला काही जास्तीचं बोलायला लावू नका, कारण ज्या वेळेस अपोजिशनने वॉकआउट केल्याच्या नंतर देखील आपल्याला बोलण्याची इच्छा आहे. प्रवीण दरेकर गटनेते थोडक्यात मांडा,
माझी श्रीकांतजी, श्रीकांतजी, निरंजन, हे बिल मंजूर होणं आपल्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे.
बोलले त्यांना ह्या संदर्भात बोलायचं.
जायची सगळ्यांना घाई आहे. आता तुम्हाला भाषण करायचं असेल, आपण कुठल्या तरी आयुधात स्वतंत्र या विषयावर तुम्ही ऐका माझं, आता ऐक ना, गटनेता सांगतोय.
निरंजन,
मला वाटतं बिल मंजूर करून घ्या मेजॉरिटीनी. मी सांगतो गटनेता म्हणून बिल मंजूर करायला तुम्ही टाका, मंजूर करू बिल आणि संपून टाकू.
माननीय मंत्री महोदय,
मंत्री महोदय, मंत्री महोदय, चल घे मंत्री.
नाही, थोडं खुलासा द्यावा लागेल ना. सभापती महोदय,
काय आता आपणच गोष्ट सांगत होता तीच गोष्ट करायला केलो ना आपण. मंत्री महोदय बोला.
सभापती महोदय, ह्या बिलावरती चर्चा करत असताना अनेक सदस्यांनी त्यांची मतं मांडलेली आहेत. मी अधिक वेळ घेणार नाही सभापती महोदय, पण परंतु काही गोष्टींचा खुलासा होणं मात्र गरजेचं आहे. युएपीए कायदा असताना हा या कायद्याची गरज काय नाही, खुलासा होणं आवश्यक आहे, कारण जी चर्चा झालेली आहे ती महाराष्ट्राने लाईव्ह पाहिलेली आहे.
कुठे चालू परत भाषण करायचं अजून?
त्याचा खुलासा नाही गेला तर जो गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतोय तो प्रयत्न कदाचित यशस्वी होईल. काही गोष्टीच्या बाबतीत खुलासा करतो, अधिक वेळ घेणार नाही सभापती महोदय. युएपीए कायदा असताना या कायद्याची गरज काय, याचं उत्तर एकच आहे सभापती महोदय. युएपीए मध्ये जर का हिंसाचार असेल तरच युएपीए लागतो.
आणि म्हणूनच मगाशी मी जे प्रकरण सांगितलं की साईबाबा प्रकरण, म्हणजे त्या व्यक्तीचं टोपण नाव, त्या व्यक्तीला जंगलामधून नक्षलवादी म्हणून अटक करून देखील त्याला कोर्टाने सोडलं का? कारण युएपीए मध्ये युएपीए मध्ये हिंसाचार असलं तर युएपीए ला, म्हणून हिंसाचार न करता नक्षलवाद जे पसरवत आहेत, शहरामध्ये जे नक्षलवाद नक्षलवादचे विचार जे पेरतायत त्यांच्यावरती, अशा संघटनांवरती बंदी आणण्याकरताचा हा कायदा आहे. आणि म्हणून सभापती महोदय त्याचा खुलासा असा. दुसरा अध्यक्ष महोदय, कडवी डावी संघटना किंवा विचारसरणी हा शब्दप्रयोग आला कुठून? हा काय आम्ही काढलेला आहे? हा काय भाजपच्या सरकारने आणलेला आहे हा शब्द? सभापती महोदय, दोन हजार सहा साली युपीए सरकारनेच L W E left wing extremist हा शब्द प्रयोग करायला सुरुवात केली. मग इथे अनिल परब साहेब मगाशी बोलून गेले, उजवीकडे मग डावीकडे, मग तुम्ही उजवीकडे वेगळा न्याय देणार, मग डावीकडे तुम्ही वेगळा न्याय देणार. हा शब्द प्रयोग युपीए सरकारनेच आणलेला आहे, लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिस्ट. अशा वेळेला आणि सभापती महोदय एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ज्याला आपण बेकायदेशीर कृत्य असा जेव्हा उल्लेख आपण करतो त्यावेळेस त्याची व्याप्ती आपण लक्षात घेतली पाहिजे. म्हणजे लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिस्टशी संबंधित असलेले जे बेकायदेशीर कृत्य करतायत अशांचा समावेश आपण याच्यामध्ये केलेला आहे. आणि म्हणून सभापती महोदय फक्त असा एक गैरसमज जो पसरवला जातोय, मग का मगाशी सचिन अहिर साहेब बोलून गेले की कामगार संघटना जर का जर का सरकारच्या विरोधामध्ये एखाद्या धोरणाच्या धोरणाच्या विरोधात जर का त्यांनी मोर्चा काढला मग त्यांच्यावरती काय आम्ही कारवाई करणार का? अजिबात नाही, अजिबात नाही. परंतु त्या कामगार संघटनांच्या आड सीपीआय माओइस्टशी संबंधित असलेले जर का काही लोक तिथे असतील, इन्व्हॉल्ड असतील तर त्यांच्यावर कारवाई होणार, तसंच संघटनांवरती कारवाई होणार. दुसरा विषय मगाशी चर्चेला आला होता की एका व्यक्तीवरती आपण कारवाई करणार का? नाही, परंतु ह्या माओइस्ट संघटनेशी संबंधित म्हणजे एखादी संघटना आपण बॅन केली आणि त्या बॅन संघटनेचा जर का कोण सदस्य एक व्यक्ती असेल त्याच्यावरती कारवाई होणार. म्हणून सभापती महोदय पुन्हा एकदा सभागृहाला विनंती आहे की आपण हा कायदा, हे जे बिल आहे आपण सर्वांनी एकमताने मंजूर करावं अशी मी पुन्हा एकदा विनंती करतो.
प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार चोवीस चे महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. विधेयक विचारात घेण्यात आले. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड दोन ते अठरा, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. खंड दोन ते अठरा, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रभारी मंत्री.
महोदय, प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केले दोन हजार सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस एखादी संमत करण्यात यावे.
प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस संमत करण्यात यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस संमत करण्यात आले. आता सभागृहाची बैठक स्थगित होत आहे. सोमवार दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता सभागृहाची बैठक भरेल.